हा, ती वाईटच करते, माणसाचं चांगलं करत नाही. मित्र जर चांगला पिणारा असेल, म्हणजे चांगला पिणारा म्हणजे चांगलं घेणारा आहे, जास्त घेणारा मित्र जर तसा असेल आणि इकडचा निर्व्यसनी असेल, पहिल्या दिवशी नाही म्हणतो, वासाने सवय लागते, <laughs> वासाने सवय लागते आणि मग ते पेताड बनतात. दोन पेताड एकत्र आले आणि एकत्र आल्याच्या नंतर नगर संभाजीनगर हायवे अगदी जवळ आहे, हायवेलाच गेले डायरेक्ट टू व्हीलरने. गेल्याच्या नंतर आता कोण होते, दोघंही पेताड होते, सारखीच टाकलेली होती. मैत्रीमध्ये कसं असतं, जरा सारखे पण असतं, <laughs> सारखे पण असतं. एक जण तर असा होता, त्याचे दोन मित्र अमेरिकेला गेले आणि तिथं गेल्याच्या नंतर मैत्री एवढी अतूट होती की हा रडायचा. तो म्हटला रोज आम्ही 3 ग्लास घेत होतो, पण आता काय करावं, ते गेले अमेरिकेला, एकटा ग्लास घेऊन जमणार नाही, मग 3 ग्लास घेऊ लागला. त्याच्या दुसऱ्या मित्राने विचारलं, का रे 3 ग्लास कुणाचे आहेत? ते म्हटलं एक माझा आहे आणि दोन दोन मित्राचे आहेत. मध्ये श्रावण मास आला, श्रावण महिना आला आणि श्रावण महिन्यामध्ये मग आता तो 2 ग्लास घेऊ लागला. परत एका मित्राने विचारलं, का रे 3 घेत होता, 2 वर आलाय, 2 कुणाचे आहेत? तो म्हटला हे 2 ना माझ्या मित्राचे आहेत. म्हणजे तुझा नाही, मी श्रावणमध्ये घेत नाही म्हटलं. तुमच्या लक्षात येत आहे ना? <laughs> ठीक आहे. म्हणजे खळाची संगती काही उपयोगाला येत नाही बघा. हां, नगर हायवेने गेले दोघं जण टू व्हीलरवर, पुढचाही पिलेला आणि मागचाही पिलेला. पुढचा म्हटला आता गाडी कोणत्या स्पीडने घेऊ? तो म्हटला आपल्या गावात सुद्धा कोणी नादी लागत नाही, कंपनीचा स्पीड कितीचा आहे? 160चा आहे, मधलं टार्गेट धर म्हटला. किती होतंय? 80 होतंय. पण कंपनीचं आपल्याला ऐकायचं नाही, 10 तुझे आणि 10 किती झाले, कमी होऊ देऊ नको. स्पीड जर कमी झाला तर मी पाठीमागच्या मागच्या मागं उतरून जाईल, स्पीड कमी होऊ देऊ नको. पुढचा म्हटला काळजी करू नको, इतका स्पीड जास्त आहे म्हटला माझा, सकाळी मी पॅन्ट घालायची होती पण गडबडीमध्ये परकर घालून आलो म्हटला, इतका स्पीड जास्त आहे. स्पीड कमी होऊ देऊ नका. किती स्पीड आहे? 100च आहे. आणि अगदी मधी गतिरोधक होता आणि एक ट्रक पलीकडून येत होता. मागचा म्हटला काय करायचंय? काही नाही म्हटलं, मी पाहतोय त्याच्याकडं, नजर भरून पाहिलं म्हटलं, चष्म्यातून पाहिलंय, कोणतीच गाडी नाही, मंद मंद अंधार पडलेला आहे, 2 टू व्हीलर दिसतात. किती आहे? समोरून ट्रक येत होता, याला 2 टू व्हीलर दिसल्या. मागचा म्हटला काय करायचं? पुढचा म्हटला तुझ्या मनावर, स्पीड कमी होऊ दिला नाही. मग काय कर म्हटला, 2 टू व्हीलर आहे ना, इकडं तिकडं गाडी घेऊ नको, दोघांच्या मधून गाडी घाल म्हटला.
टू व्हीलर होत्या का त्या? ट्रक होता ट्रक. जशी मधून गाडी घातली पलीकडून हार घालूनच बाहेर आले. संगत, खळाची संगत. दुर्जनाच्या संगतीमध्ये आपला नाश झाल्याशिवाय राहत नाही. येड्याची जर संगत केली तर पश्चाताप होतो, अरे सज्जनाची संगत केली तर आनंद वाटतो.
पतन उद्धार संताचा महिमा, पतन उद्धार संघाचा महिमा, पतन उद्धार संघाचा महिमा, पतन उद्धार संघाचा महिमा,
पतन उद्धार संघाचा महिमा, पतन उद्धार संघाचा महिमा, पतन उद्धार संघाचा
संघाचा महिमा, पतन उद्धार संघाचा
संताचा महिमा,
महिमा, पतन उद्धार संघाचा,
संघाचा महिमा,
पतन उद्धार संघाचा महिमा, त्यजावे अधमा संत सेवी, पतन उद्धार संघाचा महिमा,
श्री राधे
त्याजावे
त्यजावे अधमा संत सेवी, पतन उद्धार संघाचा
संत सेवे. श्री राधे.
महिमा,
महिमा,
क्या बात है.
पतन
पतन उद्धार संघाचा महिमा, पतन उद्धार संघाचा महिमा, पतन उद्धार
पतन उद्धार
पतन उद्धार संघाचा महिमा,
संघाचा महिमा,
पतन उद्धार संघाचा महिमा, पतन उद्धार संघाचा महिमा, पतन संघाचा महिमा.
पतन संघाचा महिमा, पतन उद्धार संघाचा महिमा, उद्धार संघाचा
महिमा.
पतन उद्धार संघाचा महिमा, तेजावे अधमा संत सेवे. तुमचं पतन करून घ्यायचे की तुमचा उद्धार करून घ्यायचा हे आपल्या हातामध्ये आहे. म्हणून संत चरण रज, चला संतांची संगत करा. संत ह्या त्यांच्या जीवनामध्ये फार मोठा त्याग करत असतात, पण जगकल्याणासाठी अहोरात्र कष्ट करून या जगाच्या हितासाठी जगत असतात. अहितापासून काढीती, हित देऊनी वाढविती, नाही श्रुती परोती माऊली जगा.
जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, हो जगाच्या कल्याणा
वा वा. श्री राधे.
संताच्या विभूती, जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, जगाच्या कल्याणा संताच्या विभूती.
ओ जगाच्या कल्याणा
संताच्या विभूती,
जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, जगाच्या कल्याणा संताच्या
संताच्या विभूती,
जगाच्या कल्याणा
हो देह कष्टवीती पर उपकारे, देह कष्टवीती पर उपकारे, देह कष्टवीती पर उपकारे, देह कष्टवीती पर उपकारे, हो देह कष्टवीती पर उपकारे, जगाच्या कल्याणा हो संताच्या विभूती, हो जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, जगाच्या कल्याणा संताच्या विभूती.
जगाच्या कल्याणात संतांच्या विभूती, जगहितासाठी संत जगत असतात. आणि हा महिमा जर एवढा संतांचा मोठा असेल तर नारद महर्षी एकदा भगवान श्रीकृष्णाकडे गेले आणि गेल्याच्या नंतर देवालाच विचारू लागले. स्वतः संत आहेत नारद संत, देवाला विचारू लागले, भगवंता या जगामध्ये संतांचा महिमा काय असतो, काय आहे? आता देवालाही प्रश्न पडला, स्वतः संत असताना स्वतःच प्रश्न करतायत की संतांचा महिमा काय? देव म्हटले काळजी करू नका, एक काम करा. म्हटले काय? त्या कुपाटीवर एक सरड्या आहे म्हटले, जा त्या सरड्याकडे आणि त्याला जाऊन विचारा संतांचा महिमा काय. देवाच्या सांगण्यावरून नारद संत त्या सरड्याकडे आले आणि विचारलं त्याला, का रे बाबा, मला देवाने तुझ्याकडे पाठवलं, तुला काहीतरी ज्ञान असलं पाहिजे, मला सांग संतांचा महिमा काय? नारद संतांनी प्रश्न विचारल्याबरोबर त्या सरड्याने देहत्याग करून टाकला, प्राण सोडले. नारद संत हे परत आले. तेव्हा ज्याला विचारायला पाठवलं होतं त्याला विचारल्याबरोबरच तो गचकला, गेला तो. आता सांगा संतांचा महिमा काय? देव म्हटले काळजी करू नका, एक काम करा, त्या झाडावरती एक पोपट बसलेला आहे, त्या पोपटाला जाऊन विचारा. नारद संत आले आणि पोपटाला विचारू लागले, हे पोपटा, अरे संतांचा महिमा काय? प्रश्न विचारल्याबरोबर त्या पोपटाने सुद्धा देह त्याग केला, प्राण सोडून दिला. परत आले नारद संत देवाकडे, देवा अरे ज्याला ज्याला मी विचारतोय पोपट सुद्धा मेला. देव म्हटले काळजी करू नका, आत्ताच एका गाईला वासरू झालेला आहे, जा त्या वासराला विचारा. नारद संत आले आणि त्या वासराला विचारलं, मला सांगा संतांचा महिमा काय? हा प्रश्न केल्याबरोबर वासराने सुद्धा प्राणत्याग केला. आता मात्र नारद संत निराश झाले, देवाकडे आले, देवा वासरूही मेलं, आता मला तुम्ही सांगा देवा संतांचा महिमा काय? देव म्हटले काळजी करू नका, आताच्या नगराच्या राजाला राजकुवर झालेला आहे, कित्येक दिवसाने मुलगा झालेला आहे, एक काम करा, जा त्या मुलाला जाऊन विचारा, 8 दिवसाचा मुलगा आहे. नारद संत म्हटले देवा मी काय येडाय का?
अरे सरड्याला विचारलं आणि विचारल्यावर तो मेला, त्याचं मागं पुढं कोणी नव्हतं विचारणारं, म्हणून मी तिथून परत आलो. हा, म्हणून मी तिथून परत आलो. पोपटाचंही कोणी नातेवाईक खंबीर नव्हतं म्हणून मी तिथूनही परत आलो. वासरू गेलं त्याचंही कोणी नव्हतं म्हणून तिथून मी परत आलो. राजाचा मुलगा जर गेलाच, मला काय फासावर जायचंय का? हा, मी काय येडा आहे का? म्हटले जाणार नाही. देवाने सांगितले बघा, माझ्यावर विश्वास नाही का तुमचा? अरे आतापर्यंतचा इतिहास असा आहे, भक्ता राखे पायापासी दुर्जनासी, मी तुमचं रक्षण करतोय, जा त्या राजकुमाराला विचारा. कसे तरी भीत भीत आले नारद संत त्या राजवाड्यामध्ये. 8 दिवसाचं बालक त्या पाळण्यामध्ये राजघराण्यामध्ये आहे. त्या बाळाला विचारलं, हे बाळा, साक्षात देवाने मला तुझ्याकडे पाठवलंय, काहीतरी ज्ञान असलं पाहिजे तुझ्याकडे. अरे माझा एक छोटासा प्रश्न आहे, ज्याला ज्याला विचारतोय तो प्राण त्याग करून देतोय, पण मी शेवट तुला विचारतोय, मला सांग संतांचा महिमा काय? 8 दिवसाचं लेकरू बोलायला लागलं. किती? 8 दिवसाचं लेकरू बोलायला लागलं. हे बघा, मी पहिला सरड्याच होतो, पण नारद संत तुमचं मला दर्शन झालं आणि मी पोपट झालो. पोपट झाल्याच्या नंतरही मला तुमचं दर्शन झालं, नंतर मी वासरू झालो, नंतरही तुमचं दर्शन झालं आणि माझा जन्म या राजघराण्यामध्ये झाला. हा काही महिमा कमी आहे का संताचा? म्हणून संत चरण रजा, ज्याचं आचरण चांगलं आहे त्याचे चरण चांगले असतात. हा, एखाद्याचं चरण दिसायला किती सुंदर असेल आणि आचरण चांगलं नसेल, हा, सुख मिळेल तरी ते चरण धरू नका बघा, तुमचा उद्धार होणार नाही. संत जगहितासाठी कार्य करत असतात. संत आहेत, दुसरे मायबाप आहेत. फार छान योग आहेत की आता नागपंचमी आणि त्याच्यानंतर रक्षाबंधन आहे. नवीनच लग्न झालेल्या मुलींसाठी हा मोठा पर्वकाळ असतो महाराज. मी सुद्धा एक कुणाची तरी मुलगी आहे. पंचमी आली की ती सासरवासीन वाट पाहत असते. ती म्हणत असते घरामध्ये, हे बघा मला पंचमीला जाऊ द्या, कारण त्या पंचमीला आमच्या गावामध्ये मोठ्या उत्साहामध्ये तो कार्यक्रम साजरा केला जातो. कारण आमच्या गावामध्ये, ससेवाडी गावामध्ये मोठं भगवान शंकराचं मंदिर आहे आणि आमच्या नवविवाहित सगळ्या मुली पंचमीला येत असतात. म्हणून अगोदरच महिनाभर ती मुलगी आपल्या सासर घरी हात जोडत असते. सासरवास फार वाईट असतो. हा, सासरवासामध्ये असलेल्या मुलींनी लक्षात ठेवावं की जास्त टेन्शन घ्यायचं नाही. काहीच दिवस सासरवास असतो, नंतर सुनवास चालू होतो.
म्हणून त्या सासांनी सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे, 4 दिवस प्रत्येकाचे. ती मुलगी हात जोडत असते, कधी नवऱ्याकडे जात असते. हे बघा, रक्षाबंधनच्या दुसऱ्या दिवशी 1 मिनिटं सुद्धा मला ठेवू नका, माझ्या दादाला मी राखी बांधेल, राखी बांधली का न बांधली तुम्ही मला घेऊन या, पण हात जोडून विनंती आहे, फक्त मला पंचमीला जाऊ द्या. वर्ष वर्ष माझ्या मैत्रिणीच्या भेटी होत नाही. गावामध्ये आल्याच्या नंतर झोक्याचा कार्यक्रम असतो आणि ती नवविवाहित वधू जेव्हा गावामध्ये येत असते, काहींच्या हाताची मेहंदी सुद्धा सुकलेली नसते, पहा गेलेली नसते, ते सुद्धा चित्र फार पाहण्यासारखं आहे. आणि ती मुलगी गावामध्ये आल्याच्या नंतर आपला सासरचा अनुभव सांगत असते, माझी सासूसुद्धा चांगली आहे, सासरासुद्धा चांगला आहे. आणि हा अनुभव ऐकल्यानंतर आईवडिलाला, भावाला सुद्धा चांगलं वाटत असतं. असाच हा पर्वकाळ जात असताना जर त्या मुलीच्या आयुष्यातले 20 वर्ष गेलेले असेल, आता ती मुलगी पंचमीला येत नाही बघा, आता ती मुलगी पंचमीला येत नाही, आता फक्त भाऊबीजीच्या आणल्या दिवशी येत असते. आणखी 10 वर्ष गेले तर ती मुलगी डायरेक्ट भाऊबीजीला येत असते. आणखी 10 वर्ष गेले तर ती मुलगी येत नसते, ती भावाला फोन करत असते, दादा दादा आई गेली रे, दादा आई गेली तेव्हापासून तुम्हाला घ्यायला आला नाहीस, पण विनंती आहे, अरे सोडत नाहीत माझ्या घरचे, फक्त रक्षाबंधनला आणि भाऊबीजीला येत जा माझ्याकडे. माझी इथं बसलेल्या सगळ्या भावांना विनंती आहे बघा, त्या बहिणीच्या घरी एखाद्या आनंदाच्या कार्यक्रमात नाही जाता आलं तरी चालेल, पण त्या बहिणीचा जर संकटकाळी तुम्हाला फोन आला, सगळे कामं सोडा रे, सगळे कामं सोडा आणि त्या बहिणीच्या पाठीशी उभ्या राहण्यासाठी जा. कारण जगामध्ये जग उभं राहिलं तरी त्या बहिणीला आधार वाटत नाही. एक भाऊ तिच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहू द्या, तिला फार मोठा अभिमान वाटत असतो, फार मोठा अभिमान वाटत असतो भाऊ. आणि इथं बसलेल्या बहिणींना सुद्धा माझी विनंती आहे, रक्षाबंधनला आल्याच्या नंतर तुम्ही राखी बांधत असाल आणि भाऊ जर तुम्हाला विचारत असेल, ताई सांग, बरं झालं आपलं, चांगलं झालं सगळं आपलं, आता तुझ्या पदरामध्ये काय भेट देऊ, तुला 1000ची साडी देऊ का 2000ची साडी देऊ, काय भेट देऊ, असं जर तुमच्या भावाने तुम्हाला विचारलं तर त्या भावाकडून मागूनच घ्या जे मी सांगते. दादा अरे तुझी 1000ची साडी मला नकोय दादा, अरे तुझी 2000ची साडी नकोय दादा मला, या रक्षाबंधनचं मागणं जर द्यायचं असेल एक मागणं दे, जसं बहीण म्हणून माझा स्वीकार करून मला सात्विक नजरेने पाहतो ना, तसं या जगामध्ये प्रत्येक बहिणीकडे चांगल्या नजरेने पहा. झालं रक्षाबंधन.
आणि अशी संस्कृती जर आपण जपली तर मी लिहून देते तुम्हाला, गॅरंटीने सांगते, या महाराष्ट्रामध्ये मुंबईसारख्या ठिकाणी, कोपर्डीसारख्या ठिकाणी, दिल्लीसारख्या ठिकाणी बलात्कार घडणारच नाही महाराज. आपला भाऊ विचाराने विरोध पुरोध करा. वारकरी संप्रदायामध्ये आदिशक्ती मुक्ताबाई 10 वर्षाची, पण चांगदेव महाराजांना उपदेश करत असताना ती मुक्ताबाई म्हणते, माझी मुक्ताई मुक्ताई 10 वर्षाच लेकरू, चांगदेव योगियाने तिला मानल रे गुरु. माझी मुक्ताई मुक्ताई 10 वर्षाच लेकरू, चांगदेव योगियाने तिला मानल रे गुरु. चांगदेवाने जे 14 वर्ष जगले त्या चांगदेवाने मुक्ताबाईला गुरु करून घेतलं. कारण काय माहितीये तुम्हाला? त्याचं कारणच असं आहे, मुक्ताबाई आदिशक्ती माया आहे. दुसरी गोष्ट अशी, मुक्ताबाई काही सामान्य जीवाची बहीण नाहीये, कैवल्य सम्राट माऊली ज्ञानेश्वर माऊली यांची बहीण आहे. निवृत्तीवर प्रवृत्तीवर न येता निवृत्तीवर राहून या जगकल्याणासाठी जगले. निवृत्ती दादाची बहीण आहे महाराज. म्हणून बहीण सुद्धा चांगल्या भावाची असली पाहिजे आणि भाऊ सुद्धा चांगला असला पाहिजे. ते रक्षाबंधन किती गोड आहे. कितीतरी माझ्या भगिनी इथं आलेल्या आहेत ज्यांना रक्षाबंधनला थांबायचं आहे. आता सप्ताह होणार आहे, नागपंचमी होणार आहे. मी सांगेल तुम्हाला, त्या भावाला सांगूनच जा, ताकीदच द्या, दादा अरे मी जाते, मायबापाचं सगळं तुझ्या हातामध्ये देऊन जाते. कारण ते मायबाप लेकीचं लग्न करत असताना त्या दादासाठी उर्वरित संपत्ती ठेवत असतात. मुलीला देताना थोडी काटकसर झाली तरी चालेल, पण लेकराचं चांगलं झालं पाहिजे. म्हणून जीवनामध्ये साधू संत जे आपल्याला चांगल्या कार्यामध्ये, चांगल्या टर्निंग पॉईंटमध्ये नेत असतात, प्रयत्न करत असतात, तसे मायबापसुद्धा आपले प्रयत्न करत असतात. सकळ तीर्थाचे धुरे जे का माता पितरे, तया सेवेसी कीर शरीरे लोन कीजे. माय बाप केवळ कासी तेने नवजावे तीर्थासी. बापाला रडता येत नाही बघा. ह्या मुलीचं लग्न असेल तर एका कोपऱ्यात जाऊन रडतो, सगळ्यांना सांगतो रडू नका आणि एका कोपऱ्यात जाऊन रडत असतो. आई रडून मोकळी होते, बापाला रडता येत नाही. कीर्तनात सांगते इतकं म्हणजे माझे काही ते काव्य मी बसवलेलं नाहीये, माझे अनुभव आहेत. लॉकडाऊनच्या अगोदर माझे वडील गेले. कधी रात्री 4 वाजता जरी घरी जायचं म्हटलं की मला धाकच पडायचा. वडील जर जागी असतील तर बोलतील, खाल्लं का नाही, कोणता रस्ता होता, कसा होता. आता विचारणारच कोणी राहिलं नाही महाराज. कुठंतरी पोकळी निर्माण होत असते. जोपर्यंत मायबाप तुमच्या जीवनामध्ये आहे, त्या मायबापाला जपा. मायबाप जसे आपल्याला घडवत असतात, साधू संत सुद्धा त्याचप्रमाणे आपलं जीवन घडत असतात. म्हणून संत चरण रज लागता वासनेचे बीज जळून जाये. जी वासना आपल्याला रोज जगायला शिकवते, पण आपल्या हितासाठी जगायला शिकवते. आपलं चांगलं होईल, आपलं चांगलं होईल याच्यासाठी मानवी देह जगतो. कधीतरी जगहितासाठी जगायला सांगणारे संत आहेत. ती वासना संत स्पर्शाने जळून जाते. वासना जर जळाली तर नामचिंतनाला सुरुवात होते. मग राम नामे उपजे आवडी, सुख घडोघडी वाढू लागे. आणि ते नामचिंतन आपण सगळेजण करणार आहोत. सगळ्यांनी वरती हात करा दोन्ही. वा, जय हो. केले सर्वांनी? कॅमेरा फिरवा बघा त्यांच्याकडे. राहू दे असेच, आता तासभर चहा घेऊन येतो.